पण राज्यामध्ये 15 म्हणजे शनिवारपासून राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, सगळीकडे आभाळ राहणार आहे ह्या टायमाला. नमस्कार, मी पंजाब डख. मी आलो आहे आपलं खांडवीची वाडी. शनिवारपासून राहणार म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणजे 16, 17, 18च्या दरम्यान राहणार, हे अंदाज लक्षात यायचा. राज्यात मात्र अवकाळीची सध्या काही पावसाची शक्यता नाही, शक्यता नाही. राज्यात फक्त मार्चच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे 20 मार्चच्या नंतर राज्यात मात्र अवकाळीचं सावट राहणार. असं वाटेल की आभाळ खूप आले ना, आता पाऊस पडतो का काय. मग फक्त राज्यात पाऊस पडेल तर तुम्हाला सांगतो नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडं म्हणजे आणि त्याच्यानंतर तेलंगणा तिकडं पाऊस पडणार आहे, आपल्याकडे पडणार नाही.